या देशामध्ये तुम्हा आम्हाला सगळ्यांना, आपण सगळे नशीबवान आहोत की 500-500 वर्ष आपले पूर्वज गेले, ज्यांना श्रीराम ची प्रतिष्ठापना बघायला मिळालं नाही, श्रीराम मंदिर बघायचं अयोध्यामध्ये बांधकाम झाले बघायला मिळालं नाही, पण आपण सगळे नशीबवान आहोत, फक्त नरेंद्र मोदीमुळे आपल्या डोळ्यात देखत आपल्या सगळ्यांना बघायला मिळालं. म्हणून ही देशाची निवडणूक आहे. आपला देश आणि आपला धर्म महत्वाचा आहे आणि ते टिकविणं हे सगळं तुमच्या सगळ्या माय बहिणी आणि आपल्या सगळ्या बंधूंच्या हातात आहे. म्हणून ही निवडणूक ही केवळ राम सातपुतेंची निवडणूक नाही, तर ही निवडणूक या देशाची दिशा घडवणारी निवडणूक आहे. या देशामध्ये कुणाच्या हातात सरकार द्यायचं आहे? मगाशी मी सुविचार वाचत होतो, आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही. खरंच आहे, या देशामध्ये नरेंद्र मोदीचं वारं फिरत आहे आणि त्यामुळे आपण देशाची या वाऱ्याची दिशा जसं बदलू शकत नाही, तसं या देशाचा पंतप्रधान बदलू शकत नाही. शेवटी तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्यांचं सहकार्याची गरज आहे. आपण जेव्हा जेव्हा या सोलापूर शहरातून तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यानं इथनं खासदार आपण लोकसभेमध्ये पाठवून दिलं, तुम्ही आठवून बघा, तेव्हा तेव्हा भारतीय जनता पक्षाचंच पंतप्रधान झालं. म्हणून तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो, पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी करायचं असेल तर पुन्हा एकदा आपण राम सातपुते यांना लोकसभेमध्ये पाठवायला पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करण्याची गरज आहे.